ध पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी क्रिमे तुषार अशोक शेळके, वय वीस वर्षे, राहणार वडगाव गुप्ता, तालुका जिल्हा अहमदनगर फिर्याद दिली की, ध पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजताचे सुमारास माझे वडील अशोक श्रीधर शेळके यांना शेंडी बायपास रोडवर, डोंगरे वस्तीजवळ, शिंदे यांच्या शेतात, त्यांचा ओळखीचा निखिल शिवाजी गांगर्डे, राहणार दत्तनगर, वडगाव गुप्ता, तालुका जिल्हा अहमदनगर, याने पैशाच्या व्यवहारातून झालेल्या वादामुळे त्याच्याकडील चाकूने ठार मारण्याचा प्रयत्न करून त्यांना गंभीररित्या जखमी केले आहे. वगैरे मजकुराचे फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंचाहत्तर छेद दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे सात, तीनशे सत्तावीस, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सह पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना सदर गुन्ह्यातील फरार आरोपी क्रिमे निखिल शिवाजी गांगर्डे, वय सव्वीस वर्ष राहणार दत्तनगर, वडगाव गुप्ता तालुका जिल्हा अहमदनगर हा सातारा येथे असल्याचे गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून एमआयडीसी पोलीस स्टेशनचे तपास पथक तयार करून सदर आरोपींना पकडण्याकरिता रवाना केले. आरोपीस साकुर्डी तालुका कराड जिल्हा सातारा येथून शिताफीने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव निखिल शिवाजी गांगर्डे राहणार दत्तनगर, वडगाव गुप्ता, तालुका जिल्हा अहमदनगर असे सांगितले. आरोपीने सदर गुन्ह्याची कबुली दिली असून सदर गुन्ह्यात आरोपीला अटक केली आहे. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला साहेब पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री प्रशांत खैरे साहेब अपर पोलीस अधीक्षक सो अहमदनगर, श्री संपतराव भोसले साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी सो नगर ग्रामीण विभाग अहमदनगर यांचे मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक माणिक चौधरी प्रभारी अधिकारी M I D C police station, police head constable Nandkishor Sangle, police head constable Raju Sudri, police head constable Nitin Ugalmugle, police Naik Vishnu Bhagwat, police constable Kishor Jadhav, police शिपाई नवनाथ दहिफळे, तसेच मोबाईल सेल अहमदनगरचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंड यांचे पथकाने केली.